गृहमंत्री DevendraFadnavis कार्यालय तोडफोड प्रकरणी मंत्रालयातील आरसा गेटवरील पोलिसांचं आता निलंबन होणार असल्याची माहिती समोर येते आहे. मंत्रालयातील सचिव गेटवरील बंदोबस्तात असलेले पोलिसांचं निलंबन होणार आहे आणि यामध्ये पोलीस अधिकारी आणि काही पोलीस कर्मचारी सहभागी असल्याचं समोर आलेलं आहे. दरम्यान कोण आहे ती महिला पाहूयात. तोडफोड करणारी महिला मानसिक रुग्ण आहे. मुंबईतल्या दादरमधील एका वसाहतीत वास्तव्य आहे. तर वसाहतीतही महिलेची दादागिरी सुरू असल्याची माहिती समोर येते. त्याचबरोबर वसाहतीतील रहिवाशांना चाकूचा धाक दाखवते, घराच्या दारावर झाडूने मारते असे पराक्रम तिचे आहेत. सलमान खान बरोबर हिला लग्न करायचंय. अनेक राजकीय नेत्यांना ती सातत्याने फोन करून सलमानचा नंबर मागते. यापूर्वी भाजपा कार्यालयात जाऊनही तिने तमाशा केला होता आणि अशा पराक्रमी महिलेकडून गृहमंत्री DevendraFadnavis यांच्या कार्यालयाची तोडफोड करण्यात आली आहे. तर मंत्रालयातील आरसा गेटवरील पोलिसांचं निलंबन होणार आहे, कारण DevendraFadnavis यांच्या कार्यालयाचं तोडफोड प्रकरण हे चांगलंच भोवलेलं पाहायला मिळत आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, ज्या महिलेने गृह मंत्रालयाचे गृहमंत्री आपले DevendraFadnavis त्यांच्या कार्यालयाबाहेर जी नावाची पाटी आहे त्याची तोडफोड केली होती, ज्या फुलदाणी आहेत त्यांची तोडफोड केली होती, ती महिलेची ओळख पटली आहे.
जी
ती महिला दादर घेतली आहे. ती महिला मानसिक रुग्ण असल्याची जी आहे ती बातमी आता पोलिसांकडून समजल्या येते आणि त्या महिलेच्या घरी पोलिसांनी तिला जाऊन बोलण्यासाठी तिथे गेले होते, पण ती महिला दरवाजा उघडत नाहीये. तिचा जो राग आहे तो ती व्यक्त करते. त्यामुळे पोलीस आता महिला पोलीस आहेत त्यांनाही इथे बोलवण्यात आलंय.
जी
पण पोलिसांचं असं म्हणणं आहे आणि इथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे आले होते संदीप देशपांडे, त्यांनी असं म्हटलंय की पोलिसांच्या मार्फत इथे गर्दी करू नका, कारण ती महिला तुम्हाला सगळ्यांना बघते आणि ती मानसिक रुग्ण असल्याने तिने काही दिवसापूर्वी इथे दादर येथील भाजप कार्यालय तिथेही तोडफोड केल्याची जी घटना आहे तीही घडली होती.
जी जी
तिचा राग नेमका काय आणि नेमकं कारण काय यामागे हे आपल्याला जेव्हा समजेल जेव्हा आपण त्यांच्याशी बोलू.
जी
त्यामुळे प्रसारमाध्यमांना इथून थोडं दूर उभं राहायला सांगितलं आहे आणि त्याचबरोबर त्यांचे भाऊ आहेत, त्यांच्या भावालाही आता इथे बोलावण्यात आलंय.
जी जी
त्यांच्या भावाच्या मार्फत जी महिला आहे तिला दरवाजा उघडून तिच्याशी बोलून तिचं समुपदेशन करण्याची गरज आहे असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.